नुकताच महाड तालुक्यातील आमशेत येथे काही राव मराठा समाजाच्या बांधवांनी एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार भरतशेठ गोगावले यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्र दिले होते. या विषयावरून समृद्धी हॉटेल महाड येथे गुरुवार चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी क्षत्रिय राव मराठा समाज सेवाभावी संस्था महाड पोलादपूर माणगावच्या वतीने एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महाड विधानसभा मतदारसंघातील राव मराठा समाजाचा कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा नसल्याचे जाहीर करण्यात आले आणि जर कोणी असा पाठिंबा जाहीर केला असेल तर तो त्यांचा वैयक्तिक विचार असून समाजाची अधिकृत भूमिका नसल्याचे सांगण्यात आले. यावेळी संघटनेतर्फे अध्यक्ष सुरेश काशीराम मोरे यांसह अनिल केशव नलावडे, अनिल येरुणकर, चैतन्य मामुणकर, महेश दरेकर, विनायक भोसले इत्यादी उपस्थित होते.
मी सुरेश काशीराम मोरे, क्षत्रिय राव मराठा समाज सेवाभावी संस्था महाड पोलादपूर माणगाव या संस्थेचा अध्यक्ष. आपल्याजवळ बोलण्याचं उद्दिष्ट एवढंच की आमचे उपाध्यक्ष जे अनिलराव येरुणकर हे आहेत, त्यांनी काही माझ्याजवळ काही विषय मांडले, तर त्या संदर्भामध्ये मी आता सुरुवात करतो. क्षत्रिय राव मराठा समाज सेवाभावी संस्था ही अलिबाग येथे रजिस्टर धर्मदाय आयुक्तांकडे ही रजिस्टर संस्था आहे. ह्या सं संस्थेची स्थापना आम्ही दोन वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना केली. तिन्ही तालुक्याचे महाड, पोलादपूर, माणगाव या तिन्ही तालुक्याचे म मंडळी मिळून ह्या संस्थेची स्थापना आम्ही केलेली आहे. ह्या सं संस्थेचं उद्दिष्ट एवढंच की राव मराठा सा समाजाचं उन्नती करण्यासाठी आम्ही ज्यावेळी प पहिली मिटिंग घेतली त्यावेळी निरनिराळ्या प पक्षाचे, राजकीय पक्षाचे धुरंधर नेते पण आमच्या या मंडळामध्ये सर्व सामील झाले. आणि हे ज्यावेळी आम्ही घटना स्थापन केली, नियम केले, त्यावेळी या सर्वांच्या म मताप्रमाणे एक मताने आम्ही असे ठरवण्यात आले की ही जे आपले राव मराठा क्षत्रिय राव मराठा समाज सेवाभावी संस्था हे जे आपले व्यासपीठ आहे हे कोणत्याही राजकीय पक्षाचं नसेल आणि तर हे सर्व संस्था ही पक्षविरहित अशी आमची ही संस्था असेल. त्यामुळे काल एक घटना जी घ घडली, जे आमचे उपाध्यक्ष त्या साईडला आमशेतला आमशेतला जी घ घटना घडली, काही लोकांनी त्या तिथे काही निर्णय घेतले, त्यांच्या त्या तिथे निर्णय घेतले, दैवटच्या काही त्या साईडला अशी घटना घडली आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी काही समा समाजाचं पाठिंबा असं जाहीर केला राव समाजाचा. त्या समाजामध्ये त्या त्यावेळी त्यांनी कोणत्याही महाड तालुक्यामध्ये कोणाशी विचारविनिमय केलेला नाही. त्यांनी स्वतःहून त्यांचा वैयक्तिक निर्णय असं त्यांचं तिथे त्यांनी ते जाहीर केलेलं आहे. पण आज आम्ही ह्या याच्या याच्यातून आम्ही तो आपल्याला आपण सांगू इच्छितो की आम्ही कोणत्याही पक्षाशी बांधील नाही, की कोणत्याही उमेदवार कोणत्याही बा उमेदवारच्या बाजूने नाही. आम्ही सर्व उमेदवार आम्हाला सारखे आणि सगळ्यांना आम्ही शुभेच्छाच आम्ही देऊ इच्छितो. तेव्हा माझं म्हणणं एवढंच आहे की आमचा जो न समाज आहे सुसंस्कृत आहे, सुशिक्षित आहे आणि तो स संपूर्ण त्या लोकशाही मार्गाने जे त्यांना त्यांच्या मताप्रमाणे त्यांना जे मतदान करायचं आहे ते लोक ते मतदान करतील. तेव्हा आम्ही त्यांच्यावर कोणतेही फोर्स वगैरे त्यांच्यावर नाही आमचं आणि काही नाही. त्यांनी त्यांच्या मताप्रमाणे त्यांचं मतदान त्यांच्या ह्याने करावं, त्यामध्ये आमचं कुणाचाही त्यांच्यावर दबाव असणार नाही आणि काही असणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.